शंकरनगर Nagpur येथील मूकबधीर विद्यालयात दिनांक चौदा ऑगस्टला विभाजन विभीषक स्मरण दिवसाचं आयोजन करण्यात आलं होतं. चौदा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला एकीकडे दोनशे वर्षानंतर गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळत असताना दुसरीकडे अखंड भारताची फाळणी होऊन देश दोन तुकड्यांमध्ये वाटला गेला. स्थलांतरण आणि असहाय्यतेमुळे कराव्या लागणाऱ्या पलायनाची करुणगाथा, ज्यात लाखो लोकांनी आपली घरं दारं तसंच परिवार सुटले गेलेत. सुमारे पाच लाख नागरिकांना या शोकांतिकेत आपल्या प्राणास मुकावे लागले असं सांगितलं जातंय. गैरसमजामुळे लोकांना झालेल्या वेदनांच्या तसेच त्यांच्या बलिदान आणि संघर्षाची आठवण म्हणून चौदा ऑगस्ट दोन हजार एकवीस पासून या दिवसाचं आयोजन केलं जातंय. फाळणीवेळी घडलेल्या छायाचित्राचे यथोयोग्य चित्रप्रदर्शन यावेळी येथे लावण्यात आले होते. या प्रदर्शनीच्या प्रस्तुतीत मधुवती खोडे तसेच सुनयना खाडे यांचा मोलाचा वाटा होता. कार्यक्रमाला लाभलेले मुख्य पाहुणे म्हणून अनिल बालपांडे, भूतपूर्व नौसैनिक तसेच Manish Patil, Guinness World Record holder यांच्याद्वारा या प्रदर्शनीचं उद्घाटन झालं. सरस्वतीच्या प्रतिमेला माल्यार्पण नंतर दीप प्रज्वलित करण्यात आले. व्यासपीठावर स्थानापन्न झाल्यानंतर तिरंगा ट्रिब्यूट अंतर्गत शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर मिनल सांगोळे द्वारा उद्बोधनपर भाषणासह पाहुण्यांचं विशेष आभार मानले. सोबतच मान्यवरांचे प्रेरक संबोधन झाले. विशेष म्हणजे या संपूर्ण कार्यक्रमाचे सांकेतिक भाषेत माहिती पोचविण्याचं कार्य दुभाषिका अश्विनी जिपकाटेद्वारे विश्लेषण देण्यात आले. संचालन तसेच आभार प्रदर्शन सरला वाघमारे यांनी केले. शेवटी कार्यक्रमाची सांगता पाहुणे मनीष पाटील द्वारा प्रस्तुत देखो वीर जवानो अपने खून पे इल्जाम ना आए या देशभक्तीपर गीताच्या प्रस्तुतीनं झालंय.
मॅडम, आजच्या अ, कार्यक्रमाबाबत जे कार्यक्रम आयोजित केला आणि प्रमुख पाहुणे वगैरे आले, त्याबाबत सविस्तर सांगा मॅडम.
आज आमच्या शाळेमध्ये विभाजन विभीषिका दिवस चौदा ऑगस्ट फाळणीचा दिवस आम्ही स- एक आदरांजली शहीदांना दिली. आपल्या देशाची जी फाळणी झाली त्याचं विद्यार्थ्यांना माहिती व्हावी अशी इच्छा होती आणि ह्याच्यात ज्यांनी बलिदान दिलेलं आहे ती सर्व माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी एका प्रदर्शनाचं सुद्धा आयोजन आम्ही शाळेमध्ये केलेलं आहे. एका रात्रीत देशाचे दोन तुकडे पडले आणि त्यावेळी आपल्यावर स्वतंत्र झालं म्हणून खुशी मनवायची की जी लाशे ला मृत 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 प्रेत जे होते इकडून तिकडे ट्रेननी जात होते, येत होते आणि धर्म हा त्यावेळी भारी पडला. माणुसकी ही अत्यंत महत्त्वाची आहे. माणुसकी विद्यार्थ्यांनी जपावी, माणुसकीचे संस्कार विद्यार्थ्यांवर व्हावे या दृष्टीने या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही आज आमच्या संस्थेमध्ये केलेलं आहे.
सर, आपण या शाळेत भेट दिली आणि आज जे मुलांना पाहून आपल्या मनात काय निर्माण झालं आणि आज चौदा ऑगस्ट आहे, त्याबाबत सविस्तर सांगा.
नहीं तो अनबिलीवेबल काम हो गया है कि आज मैं हिंदी में ही बोलता हूँ मैं कि मैंने नहीं सोचा था कि ऐसा, क्योंकि मैंने इतना लाइव देखा है, जो भी भी देख रहा हूँ मैं अभी, लेकिन ऐसी बच्चों के इसमें मैं कभी नहीं आया और जो देखा तो मैं सिर्फ आँख से आंसू नहीं निकल पाए हम लोग के, क्योंकि ये चीज़, क्योंकि हम लोग सोशल काम करते हैं तो इतना शौक हो गया मैं कि और हम उनको प्लेटफॉर्म दे रहे, मुझे लगा बाप रे कितना बड़ा काम कर रहा हूँ मैं अभी कि उनको प्लेटफॉर्म दे रहा है। तो मैं इससे चाहता हूँ कि ये कुछ भी नहीं है, छोटा सा है, मैं इनके लिए कुछ ऐसा सोच के रखा हूँ कि जो वर्ल्ड में अभी तक किसी ने नहीं सोचा वो मैंने सोच के रखा हूँ। इसलिए मैं मैम का सहयोग तो मुझे मिलेगा ही आगे करके, आगे चल के तो मैं कुछ अच्छा ही करूँगा, बस इतना ही बोलना चाहता हूँ.
सर, आपण वर्ल्ड रेकॉर्ड होण्याआधी आपलं कोणतं जॉब करतो sir?
Me I C I C I बँकचं माझं कॉल सेंटरचं काम आहे आणि त्याच्यामध्ये मी हेड आहे कॉल सेंटर डिपार्टमेंटचा आणि माझं एन जी ओ आहे मनीष पटेल फाउंडेशन नावाने. आणि
N T V news Marathi, Nagpur.